माय या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे आई. गळताच एक अश्रू बोलली माझी आई, जगली कशी कशी मी सांगेल माझी आई. जगली कशी कशी मी सांगेल माझी आई. हातातच बोट होते बालपणी लेकरांचे, हातातच बोट होते बालपणी लेकरांचे, इतकीच आठवण सांगेल माझी आई. इतकीच आठवण सांगेल माझी आई. संपून हा जन्म गेला दुःख मांडतान आले, संपून जन्म गेला दुःख मांडतान आले, टळले कसे संकट बोलेल माझी आई. टळले कसे संकट बोलेल माझी आई. फिर्याद थांबलेली ओठी आईच्या त्या होती, फिर्याद थांबलेली ओठी आईच्या त्या होती, तरी जीव गुंतलेला ठेवेल माझी आई. तरी जीव गुंतलेला ठेवेल माझी आई. आई निघून गेली मन स्पर्श तिचा आहे, आई निघून गेली मन स्पर्श तिचा आहे, कणाकणात सुंदर वाटेल माझी आई. कणाकणात सुंदर वाटेल माझी आई. निश्वास टाकल्यावर वळसील तू निघाया. निश्वास टाकल्यावर वळसील तू निघाया. पायास त्या क्षणाला माखेल माझी आई. पायास त्या क्षणाला माखेल माझी आई. नजरे पल्याड जेव्हा घेईल सावरुनी. नजरे पल्याड जेव्हा घेईल सावरुनी. हलकेच बोल तिचे मांडेल माझी आई. हलकेच बोल तिचे मांडेल माझी आई. हलकेच बोल तिचे मांडेल माझी आई.